एक साम्यवादी विचारसरणीचा बिहारी युवक, राजकारणात बेडूक उडी मारणारी जे म्हणतात त्यापैकी तो एक आहे. मी आता मत व्यक्त करणार नाही. संजय निरुपम आल्यानंतर त्याच्या बाजूने प्रचार मी करायचा किंवा नाही हे आता ठरवणार नाही. परंतु संजय निरुपमबद्दल मी एवढं आपल्याला सांगेन की हा एक साम्यवादी विचारसरणीचा बिहारी युवक जवाहरलाल युनिव्हर्सिटीमध्ये तिथे जे मोफत शिक्षण मिळतं, पत्रकारिता अपुरी केलेली, मुंबईमध्ये या ठिकाणी नोकरीच्या शोधात आला, सामन्यामध्ये लागला, बाळासाहेबांच्या जवळ वावरू लागला आणि खासदार झाला. राजकीय त्याची पावलं राजकारणाकडे पडू लागली. त्यामुळे राजकारणात बेडूक उडी मारणारी जे म्हणतात त्यापैकी तो एक आहे. फार त्याला इलेक्टिव्ह मेरिट नाही आणि फार तो एक विचारधारेसाठी काम करतो असे म्हणता येणार नाही.
अशामध्ये.
मी माझ्या पक्षप्रमुखांना सांगितलेले आहे, उत्तर पश्चिममधून अमोल कीर्तीकर उमेदवार असल्यामुळे मला माझ्या पक्षाचा उमेदवार कोण असायला पाहिजे हा सांगण्याचा नैतिक अधिकार नाही, कारण माझा मुलगा निवडणूक लढतोय, माझ्याबद्दल संशयाचं वातावरण नको म्हणून मी स्पष्ट सांगितलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.